तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आजचा आपला व्हिडिओ आहे या महाराष्ट्राला लाभलेले थोर, विचारवंत, महान आणि इमानदार राजनेते म्हणजेच पॉलिटिशियन्स, ज्यांची इमानदारी बघून तुम्ही सुद्धा एक वेळेस म्हणताल की आपण आपल्या छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र हा योग्य हाती सोपवला आहे आणि आता महाराष्ट्राची विकासाची भरभराटी ही कोणच रोखू शकणार नाही. ज्यांची इमानदारी बघून तुम्ही सुद्धा म्हणणार की आपण दहा जन्म जरी घेतले तरी सुद्धा यांच्यासारखे इमानदार आपण कधीच होऊ शकणार नाही. तर आपल्या लिस्टचे पहिले इमानदार नेते आहेत ते म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, ज्यांची इमानदारी तुम्ही या व्हिडिओमध्ये नक्की बघू शकता.
कोणीतरी विचारलं, तुमचा विवाह होणार आहे का? मी म्हटलं, अविवाहित राहणं पसंत करेन, पण राष्ट्रवादी सोबत जाणार नाही, नाही, नाही. अजित पवारांना भाजपमध्ये स्थान नाही, कुठल्याही परिस्थितीत नाही, कुठलेही डबल स्टँडर्ड्स नाही. भारतीय जनता पार्टी आपल्या मूळ विचारापासून कधी दूर जाणार नाही. एक वेळ रिकामे राहू, एक वेळ सत्तेशिवाय राहू, एनसीपीशी राष्ट्रवादी काँग्रेसशी युती होणं शक्यच नाही. आपद धर्म नाही, शाश्वत धर्म नाही, कुठलाही धर्म नाही, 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 नाही.
तर माननीय फडणवीस साहेबांची इमानदारी आपण सर्वांनी बघितली आहे. यांच्या इमानदारीवर कोणालाही डाऊट नाही. आणि अशा प्रकारे आपण पुढे चालूया आपल्या लिस्टचे दुसरे नेते, ते म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे माननीय लाडके उपमुख्यमंत्री साहेब, ते म्हणजे एकनाथ शिंदे साहेब. यांची इमानदारी सुद्धा आपण आपल्या स्क्रीनवर बघू शकता.
अबू आझमीचा निषेध करायला पाहिजे. अबू आझमीचा धिक्कार करतो. हा अबू आझमी देशद्रोही आहे, देशद्रोही आहे.
झूठ बोले कौवा काटे.
तर शिंदे साहेबांच्या इमानदारीवर आपल्याला कोणताही प्रश्न विचारायचा नाही, कारण आपल्याला आपला स्टुडिओ फोडून घ्यायचा नाही. यामुळे आपण आपले तीन नंबरचे इमानदार नेते बघू, जे सर्वात इमानदार आहेत, ज्यांच्या ज्यांच्यामध्ये नेहमी हिंदुत्वाची आग पेटलेली असते. तर त्यांची इमानदारी आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघू शकता.
आता मागून आहे ना, ते जेवणाचं बंद करा. मुख्य भाषण व्हायचंय, जो पण तिथे देतोय त्यांनी बंद करावा. आणि जे बाहेर जात आहेत ना, प्रवेश केल्यानंतर प्रत्येकाची नोंद होतोय इथे. ज्यांच्याबरोबर प्रवेश करते आले त्यांनी त्यांना थांबवावं.
तर अशा प्रकारे आपण आपल्या महाराष्ट्रातले लाडके इमानदार नेते बघितले आहेत, ज्यांच्या इमानदारीवर आपल्याला कोणताही डाऊट नाही. जर तुम्हाला माझा राग आला असेल तर तुमच्यासाठी कमेंट बॉक्स ओपन आहे, ज्यामध्ये तुम्ही भरभरून प्रेम दाखवू शकता. तसेच जर तुम्हाला या व्हिडिओचा नेक्स्ट पार्ट पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.